मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं 94 उमेदवार रिंगणात उतरवलेत. मुंबईत राष्ट्रवादीनं एका वर्तमानपत्र विक्रेत्या महिलेला वॉर्ड क्रमांक 194 मधून उमेदवारी दिली असल्यानं सध्या या महिलेची चर्चा सुरू आहे. ही महिला गेल्या 18 वर्षांपासून सामना प्रेस जवळच्या तिच्या स्टॉलवर पेपर विक्री करते. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांनी.
राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत, त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून जय्यत तयारीला सुरुवात झालेली आहे. सर्वच राजकीय पक्ष आपापला प्रचार करण्यासाठी व्यस्त झालेला आपल्याला काहीसा पाहायला मिळते. राष्ट्रवादी या पक्षाकडून मुंबईत एकूण 94 उमेदवार देण्यात आलेले आहेत. त्यातीलच एक महिला उमेदवाराची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या महिला उमेदवार सामना प्रेसजवळ त्यांचा स्टॉल आहे आणि या स्टॉलवर गेल्या 18 वर्षांपासून वर्तमानपत्र विक्री करण्यात त्या व्यस्त असतात आणि आज त्यांना उमेदवारी मिळाल्यामुळे त्या अत्यंत आनंदी आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यांचा प्रचाराचा आजचा पहिला दिवस आहे. आजपासून त्यांच्या प्रचाराला सुरुवात होणार आहे. एकंदरीतच कार्यालय देखील इथे उभारण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे प्रचार केला जाईल आणि जनतेमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न कशा प्रकारे जाणून घेतले जाणार आहेत हेच त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार. 194 वॉर्ड मधून तुम्हाला राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरलेले आहात. कशा प्रकारचा अनुभव आहे आतापर्यंतचा आणि लोकांमध्ये जाऊन कशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहात, प्रश्न कसे जाणून घेणार आहात?
नमस्कार, मी पूजा विजय पवार, प्रभाग क्रमांक 194ची राष्ट्रवादीची अधिकृत उमेदवार. पहिले तर मी आदरणीय दादा तटकरे साहेब, आदितीताई, नवाबभाई यांचे आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आत्ता दक्षिण मध्य मुंबई महिला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडत असताना त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून प्रभाग क्रमांक 194 मध्ये उमेदवारी दिली आहे. त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न माझा नेहमी राहील.
इथल्या प्रभागामधले स्थानिक लोकांचे प्रश्न काय आहेत असं तुम्हाला वाटतंय?
स्थानिक लोकांचे प्रश्न तर वॉर्ड लेवलला आपल्याला वॉटर, गटर, मीटर हे असतात. त्या व्यतिरिक्त प्रदूषण भरपूर आहे, इथे डेव्हलपिंगचा प्रश्न आहे. या सर्व मुद्द्यावरती आपण पुढे जात आहोत.
लोकांना कशा प्रकारे आश्वासित करणार आहात, कारण इथे बरेच उमेदवार देखील आहेत, त्यानंतर तुम्ही देखील आहात आणि लोकांना कशा प्रकारे आश्वासित करणार आहात की मलाच तुम्ही निवडून द्या जेणेकरून मी तुमची कामं देखील करेन?
माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते बलाढ्य आहेत. Shivsena आहे, शिंदे गट आहे, दोघे जण असताना सुद्धा मी एक सर्वसामान्य गृहिणी आहे, पहिली गोष्ट तर. दुसरी गोष्ट तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विश्वास टाकलाय. दोन्ही बलाढ्य उमेदवार असतील तरी लोकांमध्ये उभे राहण्याची हिंमत, त्यांच्यासाठी काम करण्याची ताकद माझ्यात आहे. त्याच्यामुळे मी लोकांना सांगते की माझ्यावर विश्वास दाखवलात तर मी तुमच्या हाकेला नेहमी सदैव तत्पर असेन.
ताई, तुमच्या विरुद्धमध्ये निशिकांत शिंदे आणि समाधान सरवणकर आहेत. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये देखील समाधान सरवणकर हे बरेच ट्रोल झालेले होते, तर त्या गोष्टीचा काहीसा फायदा या निवडणुकीमध्ये तुम्हाला होईल का असं वाटतंय का?
मी सध्या तर आपला प्रचार जेव्हा चालू झाला तेव्हापासून आपण काय करू शकतो याच्यावर मी भर दिलेला आहे की दुसऱ्यांच्या चुका काढण्यापेक्षा आपण कसे बेस्ट आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न आपण या निवडणुकीत करत आहोत. निवडणूक म्हणजे लोकांनी आपल्यासाठी आश्वासित चेहरा निवडण्याची ही वेळ असते. लोकांना मी विश्वास दिलेला आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. हे बघून मला खूप आनंद होतोय की आपल्याला एवढा चांगला प्रतिसाद मिळतोय.
ताई, गेले 18 वर्ष तुम्ही वर्तमानपत्र विक्री करत आहात. तुम्ही वर्तमानपत्रात बऱ्याच राजकीय घडामोडी पाहत असता, बऱ्याच जणांचे फोटो देखील वर्तमानपत्रात येत असतात. असं वाटतंय की आपला देखील फोटो निवडून आल्यानंतर त्याच वर्तमानपत्रात यावा जो तुम्ही काम करत आहात वर्तमानपत्र विक्री करण्याचं?
हो, नक्कीच. आपण वर्तमानपत्र रोज सेल करत असतो, त्यामध्ये विविध पक्षाच्या विविध राजकीय बातम्या येत असतात. कधी आपलीही बातमी येईल असं वाटलं नव्हतं, परंतु आपली तयारी तर तशी आहे आणि नक्कीच 16 तारखेला आपण विजय नक्की होऊ असा मला नाही तर लोकांचा आत्मविश्वास आहे आणि त्यांच्या आत्मविश्वासावर माझा विश्वास आहे.
तुम्हाला देखील असा ठाम विश्वास आहे की तुम्ही जिंकून येणार?
हो, नक्कीच. यावेळेस प्रभादेवीतले सर्वसामान्य जे आपले रहिवासी आहेत त्यांनी ठरवलंय की एक नवीन चेहऱ्याला संधी द्यायची आणि ते नक्की देतील असं मला वाटतं.
प्रभाग क्रमांक 194 मधून राष्ट्रवादीच्या उमेदवार पूजा पवार यांना राष्ट्रवादीकडून संधी देण्यात आलेली आहे. खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या पूजा पवार यांनी विश्वास देखील व्यक्त करण्यात आलेला आहे की मी जिंकून येईन, लोक नवीन चेहऱ्याला संधी देतील असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश मोरेसह स्नेहा जाधव, LS Marathi, Mumbai.